जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली सुरू असलेली ही सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत मुंबई उच्च न्यायालय पदासाठी महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे. आज आपली सराव प्रश्नपत्रिका क्रमांक दहा आहेत. या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण आज एकूण तीस प्रश्न बघणार आहोत. हे तीस प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत आपल्या परीक्षेसाठी, त्यामुळे तुम्ही हे तीस प्रश्न शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, जर सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात. चला तर वेळ वाया न घालवता सुरू करू आपल्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक पहिला तुमच्यासमोर आलेला आहे आणि या प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोण राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल उपराष्ट्रपती. पर्याय ए या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. तर भारतीय राज्यघटनेच्या कलम चौसष्ट आणि कलम एकोणनव्वदनुसार भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. एवढी माहिती उपराष्ट्रपतीबद्दल लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, राज्यसभेच्या अध्यक्षांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल पर्याय बी, ते राज्यसभेचे सदस्य नसतात. हे वाक्य विधान सत्य आहेत राज्यसभेच्या अध्यक्षाच्या बाबतीमध्ये. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा होतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय डी, रौप्य महोत्सव. तर पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यावर रौप्य महोत्सव हा साजरा होत असतो. वर्षानुसार बघूया आपण, तर पन्नास वर्ष हे सुवर्ण महोत्सव म्हणून साजरा होत असतो. वयाचे साठ वर्ष हा हिरक महोत्सव म्हणून साजरा करण्यात येतो. पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव, शंभर वर्ष शतक महोत्सव हे वर्ष साजरा करत असतात, एवढं लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, एकशे पाचवी घटना दुरुस्ती अधिनियम कोणत्या तारखेपासून अंमलात आला?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, एकोणावीस ऑगस्ट दोन हजार एकवीसपासून. एकशे पाच वी ही घटना दुरुस्ती या तारखेपासून अंमलात आले आहेत, एक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार एकवीसपासून. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, चाणक्याचा विचार खालीलपैकी कोणत्या ग्रंथात लिहिलेले आहेत? तर योग्य उत्तर होईल अर्थशास्त्र. पर्याय बी या प्रश्नाचं उत्तर होईल. जे काही चाणक्याचे विचार आहे हे अर्थशास्त्रामध्ये या ग्रंथामध्ये लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक सहा, पुरावे आणि टिम्मटिम्म हे दोन्ही ग्रंथ महर्षी व्यासांनी संकलित केले असल्याचे मानले जाते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, महाभारत. पुराणे आणि महाभारत हे दोन्ही ग्रंथ महर्षी व्यास यांनी संकलित केले आहेत. प्रश्न क्रमांक सात, बास्केटबॉल या खेळामध्ये एका वेळी प्रत्येक संघाकडून कोर्टवर किती खेळाडू खेळत असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे, खेळाबद्दल आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, पाच खेळाडू. तर बास्केटबॉल या खेळामध्ये एकूण पाच खेळाडू कोर्टवर खेळत असतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, शेजारच्या बागेत रंगीबेरंगी फुल फुलपाखरे दिसली या वाक्यातील उद्देश ओळखा. व्याकरण. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी, फुलपाखरे. तर फुलपाखरे हा एक उद्देश आहे. शेजारच्या बागेत रंगीबेरंगी फुलपाखरे दिसली या वाक्यातील उद्देश. पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक नऊ, कलम एकोणनव्वद कशाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर पर्याय डी, राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष कलम एकोणनव्वद संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक दहा, घूस, उंदीर आणि उंट हे प्राणी प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या वनामध्ये किंवा प्रदेशात आढळतात? गोलवरती आधारित प्रश्न. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी, काटेरी वने. घूस, उंदीर आणि उंट हे प्रामुख्याने काटेरी वनामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक अकरा, उंटाला वाळवंटातील जहाज का म्हणतात? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही ऑप्शन बघा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय ए, कारण तो वाळवंटी प्रदेशात अन्नाशिवाय आणि पाण्याशिवाय अनेक दिवस राहू शकतो, म्हणून उंटाला वाळवंटातील जहाज असे म्हणतात.
चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक बारा, अठराशे पंच्याऐंशीमध्ये आत्मीय सभा कोणी स्थापन केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय बी राजा राममोहन राय यांनी आत्मीय सभा स्थापन केलेल्या आहेत. कधी केलेल्या आहेत? तर अठराशे पंधरामध्ये. प्रश्न तेरा, ऋग्वेदात गंगा या नदीचा उल्लेख किती वेळा आला आहे? योग्य उत्तर पर्याय डी केवळ एकदा. तर ऋग्वेदामध्ये गंगा या नदीचा उल्लेख फक्त एक वेळेस आलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदा, महावत हा पाऊस प्रामुख्याने भारताच्या कोणत्या भागात पडतो? महावत म्हणजेच हिवाळ्यामधील झालेला पाऊस, हिवाळ्यामधील झालेला पाऊस. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे उत्तर पश्चिम भारत या भागामध्ये महावत हा पाऊस प्रामुख्याने पडत असतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणत्या पिकांचा गट रब्बी पिकांच्या गटात मोडतो ज्यांना महावताचा फायदा होत असतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय डी गहू, हरभरा आणि मोहरी हे तीन पिके रब्बी हंगामात येतात. प्रश्न क्रमांक सोळा, खुदाई खिदमतदार या संघटनेची स्थापना कोणी केली होती? महत्त्वाचा आहे, इतिहासावर प्रश्न आहेत, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय सी खान अब्दुल गफार खान. खुदाई खिदमतदार या संघटनेची स्थापना केलेली आहे खान अब्दुल गफार खान. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सतरा, सहाव्या आणि चौथ्या शतकाच्या दरम्यान खालीलपैकी सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणते होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय सी मगध. सहाव्या आणि चौथ्या दोन शतकामध्ये सर्वात शक्तिशाली महाजनपद हे मगध होते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, पहिली बौद्ध परिषद कोणाच्या अध्यक्षतेखाली भरली होती जिथे सुत्त पिटकाचे संकलन झाले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल पर्याय डी आनंद. तर पहिली बौद्ध परिषद ही आनंद यांच्या अध्यक्षतेखाली भरली होती जिथे सुत्त पिटकाचे संकलन झालेले होते. प्रश्न क्रमांक एकोणावीस, वनस्पती अन्न तयार करण्यासाठी हवेतील कोणत्या वायूचा वापर करतात?
सायन्सवरती प्रश्न, सायन्सचे प्रश्नसुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय बी, कार्बन डायऑक्साईड. तर वनस्पती अन्न तयार करण्यासाठी कार्बन डायऑक्साईड या वायूचा वापर करत असतात. प्रश्न क्रमांक वीस, कार्बन डायऑक्साईडचा स्थायू रूपाला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ए, कोरडा बर्फ. तर कार्बन डायऑक्साईड म्हणजेच कोरडा बर्फ किंवा शुष्क. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी कोणता प्राणी प्रामुख्याने खारफुटीच्या वनात आढळतो? खारफुटी वने. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय ए, रॉयल बंगाल टायगर. तर कोणता प्राणी आढळतो? तर बंगाल टायगर हे प्राणी खारफुटीच्या वनामध्ये आढळत्या. प्रश्न बावीस, भारतरत्न पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले परदेशी नागरिक कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय सी, खान अब्दुल गफार खान हे भारतरत्न पुरस्कार सन्मानित होणारे पहिले विदेशी किंवा परदेशी नागरिक होते. प्रश्न क्रमांक तेवीस, घड्याळाच्या स्प्रिंगमध्ये कोणती ऊर्जा साठवली असते? तर घड्याळाच्या स्प्रिंगमध्ये संभाव्य ऊर्जा असते, ज्यालाच आपण स्थितीत ऊर्जा सुद्धा असे म्हणतो. पर्याय सी या प्रश्नाचे योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक चोवीस, विद्युत रोधाचे एकक काय आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होणार आहे पर्याय बी, ओहम. तर विद्युत रोधाचे एकक काय आहेत? ओहम. पर्याय बी या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस, इलेक्ट्रिकल हीटरची कॉईल कोणत्या धातूच्या संमिश्रापासून बनवली जाते? इलेक्ट्रिकल हीटरची कॉईल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी, निक्रोम. निक्रोम या धातूपासून इलेक्ट्रिकल हीटरची कॉईल बनवली जाते. प्रश्न क्रमांक सव्वीस, कारच्या बॅटरीमध्ये कोणते ॲसिड वापरले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी, सल्फरिक ॲसिड. कारच्या बॅटरीमध्ये कोणते ॲसिड वापरले जाते? तर सल्फरिक ॲसिड वापरले जाते. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस, राज्यात विधान परिषद असावी की नसावी याचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार कोणाला आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी संसदेला. राज्यामध्ये विधान परिषद असावी की नसावी याचा अंतिम निर्णय कोण घेत असते? संसद घेत असते. पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर होणार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सध्या भारतात किती राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी सहा राज्यामध्ये विधान परिषद आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस, एखाद्या क्षेत्राला अनुसूचित क्षेत्र म्हणून घोषित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय सी राष्ट्रपती. तर अनुसूचित क्षेत्र म्हणून घोषित करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना असतो. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तीस, समसपूर पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी उत्तर प्रदेश. तर समसपूर पक्षी अभयारण्य हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आज आपले आजचे तीस प्रश्न. हे तीस प्रश्न तुम्हाला नक्की कसे वाटले तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. जर तुम्हाला असेच प्रश्न अजून बघायचे असेल तर तुम्ही या आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता आणि शेअरसुद्धा करू शकता आपल्या मित्रांना. तर बघा, प्रश्न तुमच्यासाठी आहेत. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत. तर बघा प्रश्न काय आहेत, तर अठराव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहेत? कितव्या? तर अठराव्या लोकसभेचे. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा. विद्यार्थी मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला या प्रश्नाची पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आपल्या सरकारी स्पर्धा या ग्रुपला टेलिग्रामवर जॉईन करा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.